नमस्कार, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांना जे गृहोपयोगी संच वाटप होत आहे त्यामध्ये बरेच बांधकाम कामगारांनी कमेंट केले आहेत की सर, एक जणांनी तर कमेंट केली की आम्हाला भांडे कमी आलेले आहेत. तर म्हणजे आणखीन भरपूर जणांनी कमेंट केले आहेत की साईट ओपन होत नाही, साईट बंद आहे किंवा सुरू होणार आहे. तसेच काही बांधकाम कामगारांना भांडे मिळालेत, आम्हाला मिळाले नाहीत, आम्ही अर्ज केलेलासुद्धा आहे. भरपूर प्रश्न आहेत. नवीन नोंदणी ज्यांनी केली त्यांना मिळणार आहेत की नाही, असे भरपूर प्रश्न येत आहेत आमच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ज्या बांधकाम कामगारांनी नवीन नोंदणी केलेली आहे, ज्या बांधकाम कामगारांना आणखीनही भांड्याची योजना किंवा लाभ मिळालेला नाही, आणखीन काय प्रश्न असतील ते भरपूर प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. त्यामुळं नंतर भांडे घेताना काय पैसे द्यावे लागतात का, नोंदणीसाठी काय पैसे द्यावे लागतात का, रिन्युअल करण्यासाठी काय पैसे द्यावे लागतात का, या संपूर्ण गोष्टीचा विचार करून आजचा व्हिडिओ आपण आज बनवणार आहोत. संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहावयास मिळेल. त्यानंतर घरकुलासाठी कुठला अर्ज करावा लागतो, घरकुलासाठी अर्ज कुठे करावा लागतो जाऊन, ह्या ज्या काही मोजके प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. आणि आजचा व्हिडिओ त्याच टॉपिक होणार आहे. आणि तसेच जे काय सध्यामध्ये जी योजना सुरू आहे गृहोपयोगी संचातील, त्या योजनेविषयी बी माहिती घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का अशाच प्रकारच्या योजनाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती येत राहते. त्यामुळं आता चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा, कारण का अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तुम्हाला माहिती योजनाविषयी माहिती सर्वात अगोदर मिळेल, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे अगोदर आणि त्यानंतर व्हिडिओ पहा. आता पहा समोर या ठिकाणी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. हळूहळू घरकुल जे आपलं सॉरी गृहोपयोगी संचाच्या विषयी थोडी माहिती देतो आणि त्यानंतर बाकीचे प्रश्न तुम्हाला त्याचे उत्तर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार क्षेत्र व्यवसायात काम करणाऱ्या बांधकाम कामगार आता गृह उपयोगी साहित्य मिळण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र शासनाने या संदर्भात 2001मध्ये GR काढलेला होता. त्यानुसार बांधकाम कामगार यांना गृह उपयोगी साहित्य भांडे आता प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे मिळण्यास. बांधकाम कामगाराच्या अनेक समस्या आहेत. कधी एक रोजगार सोडून दुसऱ्या ठिकाणी कामासाठी स्थलांतरित जावे लागते. तेथे गेल्यावर नव्या ठिकाणचे वास्तव्य, पाल्याचे शिक्षण, रोजगार, भोजन त्यांना जुळवून घ्यावे लागते. म्हणजे दुसऱ्या ठिकाणी गेल्यानंतर राहायची सोय, पुन्हा शिक्षणाचे ज्यांचे लेकरं आहेत त्यांची शिक्षणाची सोय, रोजगार, भोजन हे त्याला जुळवून घ्यावे लागते. अनेक ठिकाणी समस्या. सरकारने बांधकाम कामगार अनेक योजना काढल्या आहेत. त्यापैकी एक अशी म्हणता येईल की बांधकाम कामगार गृह उपयोगी साहित्य भाडे देण्यास मंजुरी दिली आहे. सक्रिय कामगारांना वाटण्यासंदर्भात 27/10/2020च्या बैठकीत मंजुरी मिळाली होती. त्यानुसार आता प्रत्येक जिल्ह्याच्या बांधकाम कामगार ऑफिस किंवा जिल्हा WFCमध्ये हे गृह उपयोगी भाडे देण्यास सुरुवात झाली आहे.